Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
बोरद–कलमाडी मार्गावर पहाटे बिबट्याची धडक भरविणारी एंट्री, परिसरात भीतीचे सावट. शहादा तालुक्यात वन्य प्राण्यांची वाढती वर्दळ, शेतकरी मजुरांमध्ये भीती, वन विभागाला त्वरित कारवाईची मागणी. बोरद–कलमाडी मार्गावर पहाटेच्या शांत वातावरणाला चिरत मोठा बिबट्या रस्त्यालगत निर्धास्त फिरताना दिसल्याची खळबळजनक घटना 3 डिसेंबर रोजी घडली. रोजच्याप्रमाणे भाजीपाला घेऊन शहाद्याकडे निघालेल्या एका विक्रेत्याला पहाटे 5:30च्या सुमारास कलमाडी जवळील पुलाजवळ बिबट्या अचानक समोर आला. प्रसंगावधान राखत विक्रेत्याने सुरक्षित अंतर ठेवत संपूर्ण दृश्य मोबाईलमध्ये कैद केले. हा रोमांचक पण धडकी भरविणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बोरद–कलमाडी मार्ग हा शेतकरी, मजूर, भाजीपाला विक्रेते, कामगार यांचा रोजच्या वापराचा रस्ता असल्याने या घटनेने सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. पहाटेच्या वेळेत अंधारात शेताकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो, अशी चर्चा स्थानिकांमध्ये सुरू आहे. गावोगावी या घटनेची चर्चा रंगत असून लोकांची चिंता दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. स्थानिकांनी वन विभागाला तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बिबट्याच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवणे, योग्य त्या ठिकाणी पिंजरा लावणे, सतत गस्त वाढविणे तसेच नागरिकांना सतर्क ठेवण्यासाठी जनजागृती मोहीम राबविणे आवश्यक असल्याचे मत लोकांनी व्यक्त केले. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना विशेषतः पहाटेच्या वेळेत अत्यंत सावध राहण्याचे आवाहन केले. आवश्यक असल्यास समूहाने प्रवास करावा, एकट्याने निर्जन रस्त्यावर न जाण्याची सूचना देण्यात आली आहे. Panchanaama News bureau report.